तेलंगणाच्या संगारेड्डी जिल्ह्यातली 30 जूनची घटना. सकाळी 9:15ची वेळ होती. रात्रीची शिफ्ट संपून काही कामगार सकाळी 8ला कंपनीतून बाहेर पडले, तर दुसऱ्या शिफ्टच्या कामगारांनी नुकतंच काम हातात घेतलं होतं. दुसऱ्या शिफ्टचं काम सुरू होऊन तासभर झाला, तोच एक मोठा आवाज झाला. हा आवाज होता पाशमिलारम इंडस्ट्रियल एरियामध्ये असलेल्या सिगाची इंडस्ट्री या फार्मा फॅक्टरीमध्ये झालेल्या स्फोटाचा. या स्फोटानं सिगाची इंडस्ट्रीची 3 मजली इमारत जमीनदोस्त झाली. स्फोटानं बिल्डिंगचे मोठे सिमेंटचे भाग सगळ्या परिसरामध्ये उडाले, लोखंडाचे तुकडेही उडाले. फॅक्टरीमध्ये 143 लोक यावेळी काम करत होते. स्फोटानंतर सगळीकडे एकच गोंधळ सुरू झाला. कुणाचा हात गेला होता, कुणाचा पाय गेला होता, कुणी आगीनं होरपळत होतं, तर कुणी जखमी अवस्थेमध्ये बाहेर पडताना दिसत होतं. हा स्फोट इतका भीषण होता, यात आतापर्यंत 44 लोकांचा मृत्यू झाला आणि 40 पेक्षा जास्त लोक जखमी झाल्याची माहिती समोर येते. पण तरीही हे आकडे अजून वाढण्याची भीती व्यक्त केली जाते. या स्फोटामागचं जे प्राथमिक कारण समोर येतंय त्यानुसार ड्रायर मशीनचं तापमान वाढलं, प्रेशर निर्माण झालं आणि हा स्फोट झाला असं सांगण्यात येतंय. तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी घटनास्थळाची पाहणी केली, मृतांच्या नातेवाईकांना आणि जखमींना आर्थिक मदतीची घोषणाही केली. तसंच या सगळ्या प्रकरणाची चौकशी केली जाईल असं आश्वासनही त्यांच्याकडून देण्यात आलंय. मात्र अशा प्रकारे फॅक्टरीमध्ये स्फोट होण्याची तेलंगणामधली ही काही पहिलीच वेळ नाही. त्यामुळं केमिकल फॅक्टरीमध्ये काम करणाऱ्या कामगारांच्या सुरक्षेविषयी आणि या कंपन्यांच्या काम करण्याच्या पद्धतीवरही प्रश्न उपस्थित केले जात आहे. सिगाची इंडस्ट्री या फार्मा फॅक्टरीमध्ये नेमकं काय घडलं, इथं झालेल्या स्फोटामागची कोणती कारणं समोर आली आहे आणि या स्फोटानंतर आरोप प्रत्यारोप काय होत आहे, सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी नेमकं काय घडलं ते बघूया. तेलंगणाच्या हैदराबादपासून जवळपास 50 किलोमीटर अंतरावरती संगारेड्डी जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये पाशमिलारम इंडस्ट्रियल एरियामध्ये सिगाची इंडस्ट्री लिमिटेड नावाची फॅक्टरी आहे. या कंपनीमध्ये micro crystalline cellulose, food additives, chemicals आणि फार्मा एक्सिपियंट्स बनवले जातात. फार्मा एक्सिपियंट्स म्हणजे अशी सामग्री जी औषधांमध्ये टाकून औषधं जास्त प्रभावी बनवली जातात. 1989 पासून ही कंपनी अस्तित्वात असून मागच्या 30 पेक्षा जास्त वर्षांपासून पाशमिलारम इंडस्ट्रियल एरियामध्ये या कंपनीचा प्लांट आहे. यासोबतच युरोप, अमेरिका आणि आफ्रिकेतल्या 65 देशांमध्ये या कंपनीचा कारभार पसरलेला आहे. मात्र 30 जूनला नेमकं असं काय घडलं की ज्यामुळे इतका भयंकर स्फोट या कंपनीमध्ये झाला? तर या घटनेचा जो प्राथमिक तपास करण्यात आला त्यामध्ये या स्फोटामागचं संभाव्य कारण सांगण्यात येतंय. स्प्रे ड्रायिंग मशीनमध्ये मोठ्या प्रमाणावरती तापमान आणि प्रेशर तयार झाल्यामुळे हा स्फोट झाल्याचं सांगण्यात येतंय. SDRFचे डायरेक्टर जनरल Y Nagi Reddy यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की मायक्रो क्रिस्टलाइन सेल्युलोजच्या म्हणजेच MCCच्या ड्रायिंग युनिटमध्ये हा स्फोट झाला.
MCC हे एक प्रकारचं सेल्युलोज आहे जे तंतुमय वनस्पतींच्या लगद्यापासून मिळवलेले असतात. फार्मा इंडस्ट्रीमध्ये MCCचा वापर मोठ्या प्रमाणावरती औषध बनवण्यासाठी आणि सप्लिमेंट बनवण्यासाठी होतो. खाद्यपदार्थांमध्ये बल्किंग एजंट म्हणूनही याचा वापर केला जातो. आता ज्या स्प्रे ड्रायरमध्ये हा स्फोट झाला असल्याची माहिती देण्यात येते ती मशीन लिक्विड किंवा लगद्यासारख्या पदार्थाची पावडर बनवण्यासाठी वापरली जाते. यासाठी हा लगद्यासारखा पदार्थ अत्यंत गरम वायूच्या प्रवाहामध्ये स्प्रे केला जातो. या सगळ्या प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणावरती तापमान या मशीनमध्ये तयार होतं. यातलं तापमान आणि हवा नियंत्रित करण्यासाठी ब्लो एअर हँडलरही असतात. मात्र या फॅक्टरीमध्ये याच ड्रायरचं तापमान आणि प्रेशर प्रमाणापेक्षा जास्त वाढलं आणि त्यामुळं स्फोट झाल्याची माहिती प्राथमिक तपासामध्ये समोर आली आहे. आता या सगळ्याची कसून चौकशी केली जाणार असून यामागचं सविस्तर कारण काय आहे त्याचा तपास केला जाणार आहे. NDRF, SDRF आणि 200 पेक्षा जास्त अग्निशमन दलाचे लोक या ठिकाणी बचाव कार्य करत आहेत. फॅक्टरीतल्या या ब्लास्टनंतर तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी घटनास्थळी भेट देऊन सगळ्या जागेची पाहणी केली. रेवंत रेड्डी यांनी अधिकाऱ्यांना या घटनेचा डिटेल रिपोर्ट देण्याचे आदेश दिले आहेत. तर फॅक्टरीच्या डिपार्टमेंट ऑफिशियल्सकडून त्यांनी फायर ऑडिट आणि इन्स्पेक्शन करण्यात आलं होतं का याची माहिती सुद्धा मागवली आहे. जे या दुर्घटनेला जबाबदार असतील त्यांच्यावरती कारवाई केली जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलंय. यावेळी त्यांनी या दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेल्या लोकांच्या कुटुंबियांना 1 कोटी रुपयांची मदत जाहीर केली आहे. तर ज्या कामगारांना या दुर्घटनेमध्ये कायमचं अपंगत्व आलंय त्यांना 10 लाख रुपये आणि जखमी झालेल्यांना 5 लाख रुपयांची मदतही जाहीर केली आहे. तेलंगणाच्या या फॅक्टरीमधले जास्तीत जास्त कामगार हे बिहार, ओडिशा, छत्तीसगड आणि आंध्र प्रदेश या राज्यांमधले होते. त्यामुळं या दुर्घटनेनंतर बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनीही शोक व्यक्त केला. मृतांच्या नातेवाईकांना बिहार सरकारकडून लागेल ती मदत केली जाईल असंही त्यांनी जाहीर केलं. बिहार सरकारनं तेलंगणाच्या फॅक्टरी ब्लास्टमध्ये जे बिहारचे कामगार मृत्युमुखी पडले त्यांच्या कुटुंबियांना 4 लाखांची मदत जाहीर केली, तर जखमींना 50,000ची मदत बिहार सरकार करणार आहे. बिहारच्या मुख्यमंत्री रिलीफ फंडातूनही 2 लाखांची मदत मृतांच्या नातेवाईकांना दिली जाणार आहे. तेलंगणाच्या दुर्घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही केंद्र सरकारकडून मृतांच्या नातेवाईकांना 2 लाखांची तर जखमींना 50,000ची मदत जाहीर केली आहे. आता ज्या लोकांनी या घटनेचा थरार प्रत्यक्ष डोळ्यांनी अनुभवला त्या लोकांनी सांगितलं की हा स्फोट इतका मोठा होता की त्यामुळं फॅक्टरीमध्ये काम करणारे लोक 100 मीटरपर्यंत लांब फेकले गेले. तसंच ज्या लोकांचे नातेवाईक या फॅक्टरीमध्ये काम करत होते त्यांच्याकडूनही घटनास्थळी माध्यमांना प्रतिक्रिया देण्यात आल्या आहेत. त्यात एका महिलेचा मुलगा याच फॅक्टरीमध्ये काम करत होता. तिचा जावई सासरा देखील इथेच कामाला आहेत. रात्रीची शिफ्ट करायची नाही म्हणून त्यांनी दिवसाची शिफ्ट घेतली होती, पण या घटनेनंतर त्यांच्यापैकी कुणाचाच पत्ता लागला नाहीये. तसंच अनेक कामगार या ठिकाणी आपल्या कुटुंबासोबत राहत होते. फॅक्टरीमध्ये जाताना त्या कामगारांचे मोबाईल बाहेर काढून घेतले जायचे. त्यामुळे आता या सगळ्या गोंधळानंतर या कामगारांची कुटुंब हताश होऊन घटनास्थळी थांबली आहेत. प्रशासनाकडून जखमी आणि मृतांच्या चौकशीसाठी प्रयत्न केले गेले नसल्याचा आरोपही नातेवाईकांनी केलाय. या दुर्घटनेनंतर तेलंगणामध्ये राजकीय आरोप प्रत्यारोपही सुरू झाले. तेलंगणाचे BRSचे नेते आणि विद्यमान आमदार हरीश राव यांनी घटनास्थळी भेट दिली आणि त्यानंतर सरकारवरती आरोप केले आहेत. ही घटना घडल्यानंतर सरकारकडून मदतीसाठी कोणताही कंट्रोल रूम किंवा फोन नंबर जारी करण्यात आला नाही. घटना घडल्यानंतरही पोलिसांकडून जखमी कामगार कोणत्या हॉस्पिटलमध्ये आहेत, कोणत्या हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत याबाबत नातेवाईकांना कोणतीही माहिती देण्यात आली नाही. हे प्रशासन आणि सरकारचं पूर्ण अपयश असल्याची टीका होते. ही बिल्डिंग खाली कोसळली, त्याखाली किती लोक अडकले होते याची माहिती घटना घडल्यावरती बराच वेळ कोणी दिली नव्हती. तेलंगणाच्या संगारेड्डी जिल्ह्यामध्ये एका वर्षामध्ये अशा पद्धतीनं रिॲक्टर ब्लास्ट होऊन लोकांचा जीव जाण्याची ही चौथी घटना आहे. सरकार काय करतंय? सरकारची जबाबदारी नाहीये का रेग्युलर बॉयलर इन्स्पेक्शन करण्याची? फॅक्टरीमध्ये सेफ्टी मेजर्स आहेत का नाही हे तपासण्याची जबाबदारी सरकारची आहे. ही सगळी घटना सरकारच्या बेजबाबदारपणामुळे घडली असे आरोपही हरीश राव यांनी केले आहे. त्याशिवाय आता हा सगळा प्रकार कंपनीच्या निष्काळजीपणामुळेच घडला असल्याचंही बोललं जातंय. जेव्हा स्फोट झाला तेव्हा ना कुठला अलार्म वाजला ना इमर्जन्सी डोअरमधून बाहेर येता आलं, अशा तक्रारीही आता केल्या जात आहेत. अशा प्रकारे फॅक्टरीमध्ये ब्लास्ट होण्याची ही पहिलीच घटना नाहीये. गेल्या 30 महिन्यांमध्ये तेलंगणामध्ये फॅक्टरीमध्ये स्फोट होण्याच्या कमीत कमी 10 घटना तरी घडल्या आहेत. मेंटेनन्समध्ये दिरंगाई, महत्त्वाच्या मशीनवरती स्किल्ड ऑपरेटरची कमतरता यामुळे अशा घटनांचं प्रमाण वाढल्याचं सांगण्यात येतंय. त्यामुळं सिगाची फॅक्टरीत झालेल्या स्फोटामागचं नेमकं काय कारण होतं, या सगळ्याला नक्की जबाबदार कोण असे प्रश्न आता विचारले जात आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तेलंगणातल्या फॅक्टरीमध्ये भीषण स्फोटामध्ये दोषी कोण? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.